नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण बनवणार आहोत एक वर्षाच्या बेबी बॉयसाठी धोती. त्याच्यासाठी लागणार आहे दोनच गोष्टी, सीट राऊंड एकोणीस इंच आणि धोतीची उंची लागणार आहे चौदा इंच. हे कापड मी घेतलेलं आहे. आता बघा, हे कापडाची जी रुंदी आहे ना ती आपल्याला चोवीस इंच घ्यायची आहे. आता मी तुम्हाला मोजून दाखवेन. ही मी चोवीस इंच घेतलेली आहे आणि उंची मी इथे घेते आहे चौदा इंच. ठीक आहे, हे दोन कापड आपल्याला असे लागणार आहेत. ह्याला मी आधीच लेस लावून घेतलेली आहे. आता ह्याला आपण तीन फोल्ड करून घेऊया ह्या कपड्याला आणि उजवीकडचा भाग आहे ना तो ओपन करायचा आहे. इथे आपल्याला मधली उंची टाकायची आहे जी मी साडेचार इंच घेतलेली आहे. साईडला एक एक इंचावर मार्किंग करून असा जे आकार काढून घ्यायचा. इथे खूप सोपा आहे हा धोतर, नीट लक्ष देऊन पहा म्हणजे तुम्हालाही कळेल. आता ह्या ढा ह्या धोतरची खासियत ही आहे की याला पुढे काष्टा आणि पाठून पण काष्टा असं असणार आहे. मी अजूनपर्यंत दाखवले ते त्याला पुढे पुढच्या बाजूलाच दोन्ही काठ येत होते. आता इथे बघा, कडेला पण अडीच इंचावर मार्किंग करून गोल शेप टाकून घेतला आणि इथे पण आता कट करून करून घेऊया. इथे मी काय केलेलं आहे, दोन्ही फ्लॅप दोन्ही जे कापड आहेत ना एकावर एक एकाच डिरेक्शनमध्ये ठेवलेले आहेत. लक्षात ठेवा, सुलटवर उलट असं ठेवलेलं आहे. आता हा एक बाजू काय करायची, जी मोठी बाजूला प्लीट्स टाकायचे आहेत आणि ह्या मधल्या जेवर टाकायच्या, पण तिथे आपल्याला शिवायचे नाहीत. हा जो वरून फ्लॅप येतो ना त्याला आपल्याला शिवायचा आहे. इथे आपल्याला शिलाई मारायची आहे आणि हा जो उरलेला भाग आहे ना त्याला आपल्याला मिऱ्या पाडायच्या आहेत, निऱ्या टाकायच्या आहेत. हा असा एक पाय तयार होईल, तसेच दोन्ही पाय तयार करून घ्यायचे. आता सेम मी तुम्हाला शिवताना दाखवते आहे. मोठा जो भाग आहे ना त्याला आपल्याला प्लीट्स टाकायचे आहेत. प्लीट्स टाकून घेऊया ह्या, आणि ह्या एवढ्या टाकायच्या आहेत ना की जो जे आकार आहे ना आपला साडेचार इंचाचा तेवढ्या झाल्या पाहिजेत त्या प्लीट्स टाकून. आता बघा, ह्या इथे माझ्या प्लीट्स ह्या टाकून झालेल्या आहेत. एक्स्ट्राचा काय भाग असेल तर काप कापून टाकायचा कपडा आणि आता फोल्ड मारायचं आणि ह्या जे भागावर ठेवायचं. ह्याचा मधला भा मधला एक लाईन मारून घ्यायची मध्यभागाची, पण इथे शिवायचं नाही आहे. ह्या वरचा जो फ्लॅप येतो ना त्या फ्लॅपला आपल्याला तो प्लीट्सवाला भाग जॉईन करायचा आहे. लक्ष ठेवा, बघा मी फ्लॅपला जॉईन करते आहे, खालच्या जे भागाला नाही जॉईन करायचं आहे. ठीक आहे, आता इथे मी शिलाई मारून घेते. एक सिंगल टिप मारून घ्या, सिंगल शिलाई. आता ही काय करायचं, ही शिलाई मारून झाली ना आपली, ही बघा माझी शिलाई मारून झालेली आहे. आता जो हा वरून फ्लॅप येतो ना त्यात आपल्याला त्याला आपल्याला प्लीट्स टाकायचे आहेत. जेवढी आपली बॉर्डर असेल तेवढ्याच आकारात प्लीट्स टाकायचे आहेत.
आणि जस्ट आता इथे बॉलपिन लावून घेऊया, फिक्स नाही करायचं, शिवायचं नाही आहे. आणि हे असंच ठेवायचं. हा एक पाय तयार झालेला आहे, तसाच सेम आपण दुसरा पाय तयार करायला घेऊया. हा बघा, हा आपला एक पाय तयार झालेला आहे, मी दाखवते तुम्हाला. हा एक पाय, ह्याला पुढे काष्टा आहे आणि दुसरा पायाचा बॅक साईडला जाणार आहे. तर हा आपला उजवा पाय तयार झालेला आहे इथे. आता मी दुसरा भाग करायला घेते, तो पण उघडला. जो मोठा भाग आहे त्याला आपल्याला प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत. एक एक इंचाच्या तुम्ही प्लीट्स टाकून घ्या आणि अशा टाका ना की त्यांची हाईट साडेचार इंच झाली पाहिजे, की जी बरोबर त्या प्रॉपर जेवर बसली पाहिजे, मधल्या जेवर. सेम तीच प्रोसेस आहे जी पहिल्या पायाला केलेली आहे. मध्ये मार्किंग करून घेतलं, तिथे शिवायचं नाहीये. वरना जो फ्लॅप येतो ना त्याला आपल्याला शिवायचं आहे, लक्षात ठेवा. वरून जो फ्लॅप येतोय ना त्याला शिवायचं आहे. दोन्ही पायांना सेम प्रोसेस आहे. मी दुसरा पाय स्किप नाही केलेला आहे, सेम परत तसाच दाखवते तुम्हाला, जसंच्या तसं आहे ते, कारण दोन्हीचं कटिंग एकाच डिरेक्शनमध्ये झालेले आहे, कारण एक काष्टा पुढे आणि एक पाठी येणार आहे म्हणून. हा दुसरा पाय तयार झालेला आहे, हा पण दिसायला सेम त्याच्यासारखाच आहे बघा. आता हे जो वरचा फ्लॅप आहे ना त्याला मी प्लीट्स टाकून घेते आणि आता फक्त इथे बॉलपिन लावायचं आहे, शिवायचं नाही आहे. हा एक पाय झाला तयार झाला आणि हा दुसरा. आता हा उलटा ठेवायचा तिथे, कारण ही पाठची साईडचा आहे हा काष्टा म्हणून. आता हा जो जे भाग येतोय ना एका पायाचा आणि हा दुसऱ्या पायाचा, ते एकत्र करायचे ते. आणि आता आपण हे बॉलपिनने फिक्स करून टाकूया. आधी बॉलपिन लावल्यावर काय होतं, शिवायला इझी पडतं, म्हणजे मधला भाग जो आहे ना तो बरोबर मध्येच येतो आणि वरखाली होत नाही, कापड आपलं व्यवस्थित होतं, म्हणून हे करायचं. कारण हे जे कापड आहे ना हे मी सॅटिनचं कापड घेतलेलं आहे आणि एकदम सुळसुळीत कापड असतं. आणि ही धोती ना तुमची अर्धा मीटर कापडात आरामात होऊन जाईल ही धोती. आणि ही जी लेस आहे ना तुम्हाला किती एक दीड मीटर ही लेस लागणार आहे, बरोबर. आणि ही जर लेस तुम्हाला विकत घ्यायची असेल ना तर ही लेस मीशोवर मिळते आणि क्वालिटी खूप सुंदर आहे, एक नंबर आहे. मी ह्याच्या आधी पण बरेचसे व्हिडिओ ह्या लेसचे टाकलेले आहेत. नवरात्रीमध्ये मी बरेचसे कपडे बनवले, त्यासाठी ही संपूर्ण मी नऊ मीटरची लेस वापरली होती. आता ही परत नवीन आणलेली आहे दुसरी लेस. तुम्हाला जर ह्याची लिंक हवी असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा की ह्याची लिंक हवी आहे, तर मी लिंक ह्याची कम्युनिटी पोस्टवर टाकून देईन आणि तुम्हाला पर्सनली पण पाठवेन ही लिंक. झालं आहे आपला मधला जे भाग शिवून. आता बघा हा एक काष्टा आपला पुढे आलेला आहे आणि एक काष्टा पाठीमागे गेलेला आहे. आता जो आपण बॉलपिनने फिक्स केलेलं होतं ना ते प्लीट्स, आता ते काय करायचं आहे, आता ते मध्ये जो जे भाग येतोय ना त्याच्याबरोबर मधोमध आपल्याला ते शिवून घ्यायचा आहे. आधी का नाही शिवलं, कारण मग तो जे भाग शिवताना तो मध्ये मध्ये येणार आणि मग परत शिलाई उसवावी लागणार म्हणून. आता तसं एक भाग झालेला आहे, तसंच पाठच्या बाजूला पण आपण करून घेऊया. हा काष्टा आपण फिक्स करून टाकूया इथे काष्टी. सोपा आहे हा धोतर, तुम्ही आरामात करू शकता. अर्धा मीटर सॅटिनच्या कपड्यामध्ये हा आरामात होतो हा धोतर. एक वर्षाच्या बेबीसाठी, एक ते दोन वर्षाच्या बेबीला पण आरामात होऊन जाईल हा. आता हे दोन्ही पाय आपले तयार झालेले आहे, जॉईन करून झालेले आहे आणि बघा किती सुंदर दिसतोय आणि कलर पण सुंदर झालेला आहे, गोल्डन आहे धोतर. आता काय करायचं आहे, फक्त आपल्याला वरती नेफापट्टी जॉईन करायची आहे, कारण प्लीट्स मारल्यामुळे काय होतं, हाईट कमी होते ना, म्हणून. तर ते नेफापट्टी किती घ्यायची आहे, आपली कमरेचं राऊंड किती आहे, एकोणीस ना, मग आपण चोवीस इंचाची नेफापट्टी घ्यायची आहे आणि उंचीलाही साडेचार इंच घ्यायची आहे नेफापट्टी. राऊंडला चोवीस इंच आणि उंचीला साडेचार इंचाची घ्यायची आहे. आणि आता एक बाजूला आपण फोल्ड करून घेऊया, सरळ आपण शिलाई मारून घ्या एक बाजूने, कारण तर ही नेफापट्टीला काय होणार आहे, एक इंच आपण दुमडपट्टी जाऊन तो हाईटला ही साडेतीन इंचाची ते तीन इंचाची तयार होऊन जाईल, म्हणजे ती बरोबर हाईटप्रमाणे ॲडजस्ट होते. आता इथे फोल्ड मारायचं आहे आणि एक इंचावर आपल्याला शिलाई मारायची आहे, पण एक्स्ट्राची वरती दीड इंच आहे ना ते सोडून शिलाई मारायची आपल्याला. मी जिथे मार्किंग केलं आहे ना तेवढीच आपल्याला शिलाई मारायची आहे. तो वरचा भाग मी का सोडलाय, कारण आपल्याला तिथून ना नाडी जाणार आहे किंवा इलास्टिक जाईल म्हणून. आता जे हे एक इंच सोडलंय ना ह्याला दुमडपट्टी मारायचं आहे, म्हणजे आतून पण फिनिशिंग व्यवस्थित येते, धागे निघत नाहीत त्याचे. आता हे बघा, ह्याला मी इथे दुमडपट्टी मारून घेते आहे. आता ह्या दुसऱ्या भागाला पण आपण दुमडपट्टी मारून घेऊया, म्हणजे आतून पण व्यवस्थित फिनिशिंग होऊन जाईल त्याची. आणि मग आपण नाडी वगैरे टाकताना तो भाग ना असा अडकत नाही, नाडी किंवा इलास्टिक टाकताना, आणि धागे निघून तो मग ते शि शिवण फाटून जातं. हे साटिनच्या कपड्यांचं असंच होतं. आता फोल्ड मारतीये एक इंचावर आणि शिलाई मारूया, म्हणजे तो जो मोकळा भाग आतमध्ये तयार होईल ना त्याच्यात आपण नाडी टाकायची आहे. सरळ संप सरळ सरळ शिलाई मारायची. ह्याच्यामध्ये मी काही स्किप नाही केलेलं आहे, त्यामुळे हा आरामात तुम्ही शिवू शकता बिनधास्त. एक दीड वर्षाच्या मुलापर्यंत हा आरामात होईल, दोन वर्षाच्या मुलाला पण होईल. बघायची उंची जर चौदा ते पंधरा इंच आहे तर हे धोतर आरामात होईल. उंचीवर सगळं असतं, काही बाळं थोडी हाय हायटेड असतात, कोडी थोडेसे हाईटला कमी असतात, त्याप्रमाणे असतात. आता बघा, हा ही नेपापट्टी ना माझी अकरा इंचाची तयार झाली आहे, म्हणजे टोटल मोजून बावीस इंचाची, आणि उंची ही तीन ते साडेतीन इंच झालेली आहे. आता काय करायचं बघा, जो जिथे जॉईंट आला ना आपला नाडी टाकायचा, तोच बरोबर मध्ये आणायचा आहे. त्यासाठी आपली नेफापट्टी उलटी करायची आहे. साईडला एक चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यात ही उलटी करून धोतर आतमध्ये टाकायचं आहे. आता इथे जिथे जो जॉईंट आलेला आहे ना आपला नाडी टाकायचा, तो बरोबर मधोमध आला पाहिजे इथे. मग तिथे एक बॉलपिन लावून घ्यायचं आहे. हे बघा मी दाखवते तसं. आणि तसंच आता पाठच्या साईडला पण जायचं आहे, जिथे मी चॉकने मार्किंग केले ती जागा बरोबर मध्ये जिथे आपला जे भागाचा जॉईंट आला आहे ना तिथे ती आलं पाहिजे. आता ऑब्व्हियसली आपली नेफापट्टी छोटी असणार आणि आपला धोतर मोठा आहे, तर मध्ये मध्ये छोट्याशा प्लीट्स तुम्ही टाका, शिवत जा आणि मग तुम्हाला अंदाज येईल की कुठे प्लीट टाकायची, त्याप्रमाणे अशा छोट्याशा अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट्स तुम्ही टाकू शकता. कधी कधी गरजही नाही पडत, परफेक्ट होतो तयार, कधी थोडासा जास्त असतो. आता हे बघा मी शिवत चाललेली आहे, इथे तरी मला गरज नाही वाटत आहे काही प्लीट्स टाकायची, हे परफेक्ट आहे ही बाजू. आता दुसऱ्या बाजूला मला वाटते एखादी आपल्याला प्लीट टाकावी लागणार आहे. इथे बघा मी शिवत चाललेली आहे, शिवती आहे, मध्यापर्यंत तरी आली आहे, बॉलपिन काढली आपली. आता ही दुसरी बाजू आपली तयार झाली, सुरू झालेली आहे. तर इथे बघा मला थोडीशी एक एक इंचाची प्लीट टाकावी लागते बॅक साईडला. तर आता मी ही टाकून घेते इकडे ह्या साईडला ही प्लीट, आणि सरळ शिवत जायचं आहे आणि डबल टिप मारायची आहे, ओव्हरलॉक करायचं आहे, कारण हे सॅटिनचे धागे खूप निघतात. पण हा सॅटिनचा धोतर ना खूप सुंदर दिसतो, हा खूपच छान वाटतो आणि हे कापड सॉफ्ट असतं ना, त्यामुळे मुलांना टोचत पण नाही लहान बाळाला, त्यामुळे हा आरामात शिवा तुम्ही हा धोतर. तर बघा आपलं धोतर संपूर्ण शिवून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला मध्ये इलास्टिक टाकायचं आहे. तर आपली सीट राऊंड आहे एकोणीस, तर त्याप्रमाणे एकोणीस इंचाचा इलास्टिक घेऊया आपण. एकोणीस ते सतरा इंचाचा पण तुम्ही घेतला तरी काय हरकत नाही. हे मी साधा सिंपल इलास्टिक घेतलेला आहे. आता मी हा सतरा इंचावर मार्किंग करून कटिंग करून घेते आणि आता आपल्याला तो आपल्या सेफ्टी पिनने टाकायचा आहे. माझा टाकून झाला आणि मी गाठ मारले. तर आपलं संपूर्ण धोतर तयार झालेलं आहे. आणि मला कमेंट करून सांगा की मी धोतर कसं बनवलेलं आहे. आणि हा आरामात तुम्ही शिवा, तुमच्या एक दीड ते दोन वर्षाच्या बाळाला आरामात होईल. खूपच सुंदर दिसतो हा धोतर. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.